गेल्या दहा वर्षांपासून जामखेड बसस्थानकाच्या समोर ग्राहकांच्या सेवेमध्ये असणाऱ्या जय माता भवानी खानावळ नव्या रूपात ग्राहकांसाठी सुरू आहे. यामध्ये फक्त शंभर रुपयांमध्ये ग्राहकांना अनलिमिटेड थाळी जेवण सुरू करण्यात आलंय. नव्या स्वरूपात बैठक व्यवस्था करण्यात आली आहे, त्यामुळे ही खानावळ ग्राहकांच्या पसंतीस उतरती आहे. जामखेड शहरामधील बसस्थानकाच्या समोर संचालक तुषार सांगळे यांची जय माता भवानी खानावळ ग्राहकांना सेवा देत आहे. गेल्या दहा वर्षांपासून ग्राहकांचा विश्वास संपादन केल्यानंतर आता नव्या स्वरूपात ग्राहकांसाठी बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. त्यातच ग्राहकांना आता शंभर रुपयामध्ये पोटभर जेवण मिळणार आहे, कारण ग्राहकांना शंभर रुपये मध्ये अनलिमिटेड थाळी या जयमाता भवानी खानावळ इथे मिळणार आहे. या ठिकाणी जेवणाची उत्तम सोय आहे, त्यासोबतच पार्सल सुविधा देखील उपलब्ध करण्यात आली आहे. नव्या स्वरूपात बैठक व्यवस्था करण्यात आली आहे, त्यामुळे ही खानावळ ग्राहकांच्या पसंतीस उतरली आहे. तरी तालुक्यातील आणि शहरामधील जास्तीत जास्त नागरिकांनी, प्रवाशांनी या अनलिमिटेड थाळीचा आस्वाद घ्यावा अशी विनंती जय माता भवानी खानावळचे संचालक तुषार सांगळे यांनी केली आहे. अशोक वीर.
जय माता भवानी खानावळ, नवीन बस स्टँड समोर, जामखेड. आम्ही गेल्या दहा वर्षापासून ग्राहकांची जेवणाची उत्तम सेवा देत आहोत. आता जामखेड शहरात प्रथमच शंभर रुपयामध्ये फुल जेवण. जेवणाची पहिलीच ही खानावळ शंभर रुपयात जेवणाची खानावळ आहे. गेल्या दहा वर्षापासून अनुभव, गेल्या दहा वर्षापासून आमच्या ग्राहकांचा विश्वास आहे. आता नव्या रूपात आम्ही ही संकल्पना सुरू केलेली आहे. पुढेही ग्राहकांचा दर्जेदार जेवण देत राहू. त्यामुळे एक जय माता भवानी खानावळ भेट द्यावी विनंती.
जय माता भवानी भवानी खानावळ इथं मी मागच्या एक वर्षापासून जेवत आहे जेवत आहे. तर इथली खाण्याची क्वालिटी, तशी क्वालिटी तुम्हाला जामखेड शहरात पण भेटणार नाही कुठंच. मी दोन तीन ठिकाणी जेवलो, दोन तीन ठिकाणी मेस लावलेली, पण अशी अशी क्वालिटी कुठंच भेटणार नाही. आणि इथले जे I item आहेत खाण्याचे, ते दोन भाजी, दोन सुकी भाजी, एक पातळ भाजी, दोन भात, चपाती. चपातीची क्वालिटी एकदम उत्कृष्ट क्वालिटी आणि भाज्याची क्वालिटी पण अतिशय उत्कृष्ट आहे.
जय माता भवानी आहे मेसमध्ये मी गेल्या एक वर्षापासून इथं मेसला आहे. तर इथलं जेवण एकदम घरच्यासारखं असतं. त्याचबरोबर कमी पैशामध्ये जेवण भेटतं नाही का, आम्ही अभ्यास करायला असतो इथं, तर कमी पैशामध्ये आम्हाला जेवण भेटतं. त्याचबरोबर पौष्टिक जेवण म्हणजे तीन तीन प्रकारच्या भाज्या, एक प्रकारे वरण भात आणि चपाती, अगदी घरच्यासारखं जेवण या ठिकाणी आम्ही कमी पैशामध्ये आम्हाला भेटतं. त्याचबरोबर या ठिकाणी हे आता नवीन ह्यांनी चालू केले आहेत म्हणजे बांधकाम केलं आहे. त्यानंतर इथं स्वच्छता, त्यानंतर ग्राहकांना व्यवस्थित जेवण, खुर्च्या, टेबल अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी आम्ही सुरू केलं आहे.
सी चोवीस तास, जामखेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.